चला, मस्त कांदा ब्राऊन झालेला आहे आणि आता काय टाकते त्याच्यात?
हळद.
हळद. शेवग्यांच्या शेंगांचा पिठला
पिठला.
आजची रेसिपी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मराठी यूट्यूब चॅनल भारी वाटतं ना?
हो गे हो गे, <laughs> नको नाव जोरू.
नको नाव जरू काय,
सो हा मस्त वाटते, एकच नंबर.
पण सुंदर वाटते बघा ना. चॉईस का.
तर मग आजचा मेनू काय आहे?
आजचा मेनू आहे शेंगटाच्या शिंगांचा पिठला.
काय?
शेंगट
शेवग्याच्या शेंगांचा पिठला आत्याने सांगितलेली आहे.
पिठला. आणि ही रेसिपी मला आत्यांनी सांगितले. आत्या मागून मला गाईड करतील आणि मी बनवणार आहे.
<laughs> चला, तेल टाकलं काय?
तेल टाकला, राई.
आणि आता काय? राई. म्हणजे ही तुझ्यासाठी पण नवीन रेसिपी आहे ना?
हा
आत्या करता समजा घरी, पण आता इथं पहिल्यांदा बघूया.
बघूया.
हे बघ कसा आणलाय डब. ये ये ये,
भारी वाटतंय ना आता? कसं वाटतंय?
सुंदर.
सुंदर.
मस्त वाटतंय ना?
आता काय टाकलाय?
जिरा.
जिरा, फोडणीचा सामान.
फोडणीचं सामान टाकतोय.
आणि इथे घेतलंय शेंगा, हळद, मसाला, टॅमॅटो, कांदा आणि मिरची.
मिरची. क्या हुआ?
आत्या असत, आत्याला यायला आवडत नाही ब्लॉग मध्ये जास्त, म्हणजे आवडत नाही काय कारण, हा आवडतच नाही.
हा, आवडतच नाही जास्त म्हणजे नाही, पण आवडतच नाही.
<laughs> सो चलो, हा असा काय विषय आहे तो आता आम्हाला पण माहिती नाही काय.
असा काही तो विषय आहे.
सो चलो, काय काय टाकला?
चलो, कांदा आणि मिरची.
कांदा, मिरची आणि टॅमॅटो.
आता टोमॅटो कधी कापू?
नंतर
नंतर.
नंतर आता पूर्णपणे ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा.
ब्राऊन केलं थोडा.
चला बघूया, पिठला आज खाणार आहे भक्ती आणि आत्या, आणि मी खाणार आहे नॉनव्हेज.
त्या
मला काय बनवलाय?
काहीच नाही, तुम्हाला पण हेच खायचंय.
पिठला ना, ते काय तिकडे दिसतंय तो काय सुकट हाणली फुकट.
हा, तू काय जवलाय जवलाय जवला.
चला, मस्त कांदा ब्राऊन झालेला आहे आणि आता काय टाकते त्याच्यात?
हळद.
हळद. शेवग्यांच्या शेंगांचा पिठला
पिठला.
आजची रेसिपी.
खाके तो देखो.
खाके तो देखो.
तुम्हाला पण बस.
चवीपुरतं मसाला आणि मीठ.
ओके. मीठ.
ओके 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 बस.
ओके ओके, बस. जास्त मीठ आत्याला आवडत नाही.
अच्छा,
हा
टाक शेंगा.
टाकू शेंगा?
टाक शेंगा.
यो नाही मसाला टाकला, गरम मसाला आहे.
हा कुठला मसाला? गरम मसाला थोडा.
बस.
अब भी डालेंगे शेंग शेंगटाची शेंग.
शेवग्या की शेंग. ही भाजीच झाली सध्या ना, सध्या भाजी होईल, नंतर त्याचा पिठला होईल.
नंतर पिठला होईल.
मग टाक टोमॅटो टाक आणि
आता टोमॅटो टाकू
हा
पाणी टाकते तो भरून.
अख्खा.
अख्खा
हा हा ते भांड आहे ते भरून टाक.
ओके. हा,
तांब्यात.
ते शेंगा घेतलेला तो वाला.
हे भांड.
हा, तुम्हाला काय वाटलं हे भरून काय, कढई भरून का?
चला हा कढई भरून मस्त इथे एकजीव करायचा सगळ्यांचा आणि एवढा भरून पाणी टाकायचा.
कसं दिसतंय?
एक नंबर.
आता त्याच्यात काय काय टाकणार आहे मी?
काय काय टाकणार आहे?
खूप काय काय टाकणार. बस द्या, खूप काय काय टाकणार आहे. काही ठसका ना, मिरची पण आहे ना त्याच्यामध्ये. आता टाकू ना आता?
मिरचीचा ठसका लागला
टाक टाक लगेच.
हा
लगेच.
कारण ते शेंगा शिजायला पाहिजे ना, आपल्याला पाण्यात शिजवायच्या आहेत शेंगा ना.
हा अच्छा.
चला आता शेंगा शिजवत ठेवायच्या पाण्यात. बघूया, फर्स्ट टाइम ट्राय करतो. आत्याने केला असेल ना आत्या घरी?
आठवड्यातून एकदा.
आठवड्यातून एकदा आत्या बनवते आणि इथं आम्ही पहिल्यांदा ट्राय करतो.
आठवड्यातून एकदा
बघूया कसा होतो शेंगांचा पिठला.
पिठला.
ओके.
शेंगा शिजलेल्या म्हणजे पूर्ण शिजवत परत ठेवायचा.
अरे
हा
आणि आत्यानी पलाली कशी पलाली पटकन टाकून काय.
हा. हा.
चला आता काय करायचं आत्या यार?
बघा
आता ते पीठ टाकायचं हळू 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 हळू
ना,
अच्छा आस्ते आस्ते.
हळू.
यो कधी टाकायचं?
ते नंतर.
ओके, थांबा ते
हा खोबऱ्याचा काय?
हा
पाणी या नारळाचं दूध ते बघा काढलंय.
नारळाचा दूध काय? अच्छा, हे नारळाचा दूध काढायचा
हा
काढलं.
आणि त्यातच काढलं काय?
काढलं.
हा हा.
हा झालं. यो काय काढून ठेवलंय ना रेडी करून. आता टाकू.
आणि
हा हळूहळू टाक.
आणि हा बेसनचं पाणी केलंय. हा घरगुती बेसन आहे.
बेसनचा पाणी. अच्छा, घरगुती म्हणजे काय, कशाचा केलेला आहे तो?
आत्यांचं सगळं चण्याची डाळ पण मिक्सर मध्ये केलंय हो.
अच्छा,
आता हलव. फटाफट फटाफट चिकटतं ना.
अच्छा
कर गॅस फास्ट.
शेंगा शिजल्या आणि त्यात टाकला आता बेसन आणि आता मिक्स.
केलंय मिक्स. आता जाड झालं.
हे कशा हे कशाने खायचा? डायरेक्ट भाकरी बरोबर.
भाकरी बरोबर, भाताबरोबर भाताबरोबर.
ओके,
हं.
पातळ केला तर भाताबरोबर खाता येतो, जाड केला तर भाकरी बरोबर खायचा.
भाकरी बरोबर.
आता जाड झालं, पाणी टाकू का?
मग जाडच होईल ना तो.
नको नको, पाणी नको टाकू आता. आता झाकून ठेव आणि कमी गॅस कर, नंतर दूध टाकून ते पातळ होईल ना.
कमी गॅस करून. अच्छा, आता आपण देऊयात झाकण.
झाकण.
आणि एक वाफ येऊ दे.
हा
शेवग्यांच्या शेंगांचा पिठलं.
लाव.
पिठलं पिठलं.
होय.
झाला पिठला काय? आ, याला झुणका भाकर पाहिजे होती.
हो, झुणका भाकर बोलतात तेच आमच्या तसेच.
आपली तांदूळ तांदूळ भाकरी आहे खा त्याच्याने. यालाच बोलतात ना आई माझे.
भारी झालाय पण पिठला. हा झाला.
आता शेंग हे शे- शेंगांचं आहे.
हे शेंगांचा आहे.
ते नुसतं असतं बेसनाचं.
अच्छा हा टाकू आता.
हा टाक.
गॅस फास्ट करू का राहून दे कमी?
ना हळू करू नको.
स्लो. आता यो ग्रेव्ही होईल काय थोडा?
हळू. हा.
सगळी टाकू?
हा टाक.
हो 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 हो.
हो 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 हो. कसा लागलाय तडका.
तडका नाही लागला.
ते बोला ना दूध टाकलं नारळाचं.
नारळाचं हा ते काढलं ना मगाशी
हं.
नारळाचं दूध.
नारळाचं दूध, ओला नारळ फोडला मस्तपैकी आत्यांनीच. <laughs> बघा आई आत्या,
हं. हॅलो मध्ये मध्ये हॅलो गाठ नको व्हायला.
ती ना काय झालं माहिती का, शेंगामध्ये मोडतात.
हा हळूहळू हे कर.
शेंगा शिजल्या ना त्या, त्याच्यामुळे त्या आता मोडतील.
हा
हं.
पण भारी लागेल.
कोथिंबीर टाकू ना आता.
मीठ टाकलंय ना?
हा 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 हा.
हा
चला तडका तडका लागलेला आहे.
चलो
आणि एक वाफ येऊ द्या, नंतर फोटो काढून पाठव.
झाकण देऊ ना आत्या?
हा हा.
ओके
एक वाफ येऊ दे आणि बंद कर.
ओके
आता यावर एक वाफ घ्यायची आणि आपली रेसिपी रेडी.
रेडी. ये
तर आजची रेसिपी झाली आमची
पिठला शे शेवग्याच्या शेंगांचा पिठला आपण पण ट्राय करू नंतर.
शेवगांच्या शेंगांचा पिठला. ट्राय करू.
ओके.
काय गो कुठं धांदली धांदली?
आई आले.
हा?
आई
अच्छा,
उघडा आहे ना आई?
हाय हाय हाय.
हा
आईने का आणलंय आई?
आई आत्याला हल्लो हो.
बाबा बाबा.
हो तांदूळ आहेत का?
अच्छा,
हा तांदूळ आहेत.
तांदूळ तांदूळ.
आता त्यांच्यासाठी
आणि पिशवीन काय?
आत्याला हल्लो ना.
शेंगा
शेंगा पोपटीची सोय.
पोपटीची सोय काय आई? इथे ठेवू ना आई?
त्या नको आत्या जाऊ दे.
चला चला, शेंगा आल्या शेंगा आल्या पोपटीला.
तात्याला
लागला केस लागली.
धरपार इकडे तिकडे निसते.
तसं नाही.
बस आई. हा
चला आता इथं डोसा चाललाय. कसला डोसा त्या?
कसला डोसा? पेपर डोसा.
पेपर डोसा. म्हणजे आज नुसता खावाचाच बेत आहे आमचा. मस्त हलद लावून आलोय आत्ताच.
चहा पिला, चहा नव्हता पिला, भूक लागलेली नुसती, भूक लागलेली.
हा चहा पिऊन नव्हती गेलीस ना? आत्याला कामाला लावलीस.
नाही ते डोसे मला नाही येत ना, डोसे नाही येत
<laughs> हा
म्हणजे काय बरं हे काय कर ना, मी माझा मी करते.
मला. आता मी कामाला लावली तुम्हाला,
ती कशाला कामाला लावेल?
बघते तुम्ही.
बघ पण तो तो
चला, डोसे घाव घावण्यासारखा झाला आत्या यो.
झाकण द्यायला लागेल. पलटी करू?
धावन बोला काय बघता ते, काय बोला.
हा? काही बोला काय?
थांब थांब.
पलटी कर नाही, शिजला नाही अजून.
हा.
मला चहा पिऊन दे गपचूप, नाही तर नास होईल, तुटेल तुटेल ना.
हा?
मी ऐकन दोन शब्द.
तुटला. अरे नाही तुटला तरी काय आपणच खाणार. आता काय माहिती हा तवा कसा आहे तुमचा, तर भाकरीचा तवा आहे ना.
भाकरीच आहे हा.
ह्यो भाकरीचा तवा आहे.
चला मस्त डोसा.
डोसा. डोसा डोसा.
काय
माहिती नाही. डोसा डोसा हो, काय माहिती नाही.
मगाशी बघितलं तुम्ही शेवगांच्या शेंगांचा पिठला आणि आता डोसा.
हो.
यो झाला का आता? आता यान काय नाही काय मध्ये टाकायचीस मध्ये?
काय काय नाही, साधा साधा डोसा.
अच्छा म्हणजे प- पोला छान खावाचा घावना.
पोला, हम्म. गावना घावना वेगळा असतं. घावना नीर डोसा त्याला बोलतात, घावण्याला नीर डोसा बोलतात.
सॉरी.
आणि याला आपला तुम्ही इडली डोसा खाता ना, तो डोसा चटणी
हा अच्छा, ला झालेला आहे झणझणीत डोसा, इडली डोसा.
डोसा, इडली डोसा
आता यो का कशासोबत खावाचा? चटणी.
चटणी बरोबर.
एक नंबर, परफेक्ट. मस्त इथं डोसा घेतलाय मी चहासोबत, म्हणजे चहासोबत खात नाही मला पण माहिती आहे, पण आता चटणी नाही बनवत आम्ही, कारण आता लगेच जायचं आहे आम्हाला हल्दीला. सो चला, दोन तीन दिवस ब्लॉग खूप छोटे होतात, कारण वेळच भेटत नाही ब्लॉग शूट करायला, कारण आम्ही बाहेरच असतो. सो आता निघू आम्ही हल्दीला, मग हल्दीचा मी पूर्ण ब्लॉग बनवणार आहे, तो तुम्ही नक्कीच एन्जॉय करा. आणि थोड्या वेळात म्हणजे उद्या, हां उद्याच उद्याच होणार आहे आमची मॅच, कलाकारांची मॅच, म्हणजे पूर्ण संपूर्ण कलाकार असणार आहेत, जे कधीच खेळले नाही क्रिकेट त्यांचे. तो पण ब्लॉग मी बनवणार आहे, तो तुम्हाला पण खूप मजा येईल बघायला. सो चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.